गेलं की मग अरे रे, मी पूर्वी जीवन विद्येमध्ये यायला पाहिजे होतं. मग जेव्हा बोलवतात ते येत नाही, आम्हाला तुमची गरज नाही, आम्हाला मार्गदर्शनची गरज नाही, असं म्हणत म्हणत सगळ्या पिढ्या आमच्या खालनं गेलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पिढी असंच म्हणते की आम्हाला सगळं कळतं आणि आम्हाला मार्गदर्शनाची गरज नाही.
आणि दहा मिनिटांनी क्लास सोडून दिला, बंद केला.
पण खरं म्हणजे प्रत्येक पिढीला प्रत्येक फेजमध्ये, नुसतं तरुणामध्ये नाही, तुम्ही मोठे झाले की तेव्हा पण मार्गदर्शन लागेल, आणखीन मोठे झाले की आणखीन मार्गदर्शन लागेल, शेवटपर्यंत मार्गदर्शन लागतंच.
हं. ऐकलं.
आणि असे मार्गदर्शन देणारे एकच सद्गुरू वामनराव पै. गर्भापासून सिनियर सिटीजन पर्यंत मार्गदर्शन देणारे.
तर आज आम्ही असेच आमच्या, म्हणजे आपण युवा म्हटलं की जसं की म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक वेगवेगळा फेज असतो, म्हणजे लग्नाचा फेज, कोणाचा जॉब रिलेटेड फेज असतो, अं, कोणी रिलेशनशिपच्या फेजमध्ये असतो. तर आज आम्ही दोघी इथे बसलेलो आहोत. आम्ही आमच्या समोर आमच्या वयाचे जे सगळे युवा आहेत त्यांचे खूप प्रश्न घेऊन आलेलो आहोत आणि हे सगळे ह्या सेगमेंटशी रिलेटेड आहेत आणि आम्हाला आज त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवीच आहेत, त्याशिवाय का आम्ही इथून जाणार नाही. तर पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते की आपण प्रत्येकाला वाटतं की मला मोठं व्हायचं आहे, मला खूप.